विरार पूर्व म्हणजे थेट वज्रेश्वरीपासून इकडे पेशंटनी नावं नोंदवलेली आहेत. त्यामुळे या भागात एक चांगली सेवा जीवदानी मंदिर ट्रस्ट देणार आहे.
सर्वसामान्य नागरिकांना उत्तम आरोग्य सेवा मिळावी यासाठी विरारमध्ये जीवदानी देवी मंदिर पायथ्याशी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत नवीन डायलेसिस विभागाचे उद्घाटन करण्यात आलं. डायलेसिस उपचार घेणाऱ्या रुग्णांना सरासरी एक हजार रुपये खर्च अपेक्षित आहे. यामधून तीनशे पन्नास रुपये वसई विरार महानगरपालिका आर्थिक सहाय्य करणार आहे व बाकी आर्थिक भार श्री जीवदानी देवी संस्थान करणार आहे. त्यामुळे रुग्णाला फक्त पन्नास रुपये अशा नाममात्र फीमध्ये ही सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर नवीन डायलेसिस विभागात दहा मशीन उपलब्ध करून देण्यात आले आहेत. उद्घाटन प्रसंगी यावेळी आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील, श्री जीवदानी देवी संस्थानचे अध्यक्ष प्रदीप तेंडुलकर, उपाध्यक्ष पंकज ठाकूर आदींची यावेळी उपस्थिती होती. या प्रसंगी प्रथम महापौर राजीव पाटील यांनी या डायलेसिस विभागाबाबत अधिक माहिती दिली आहे.
आपण बघत असाल की जीवदानी मंदिर ट्रस्टच्या विद्यमाने बरेच उपक्रम आहेत. त्यातला एक हा उपक्रम मेडिकल फॅसिलिटीसाठीचा. इथे दहा डायलिसिस मशीन लागणार आहेत. एका डायलिसिस मशीन लागलेले आहेत, दहा डायलिसिस मशीन लागलेले आहेत. इथे एका डायलिसिस मशीनवर तीन पेशंट्सचं डायलिसिस होणार आहे. असं एकंदर दिवसाला साधारण तीसच्या आसपास डायलिसिस पेशंटचं डायलिसिस होईल. तेही अवघ्या पन्नास रुपयामध्ये. त्याही जीवदानी मंदिर ट्रस्ट त्यांना नाश्ता, ब्रेकफास्ट वगैरे देणार आहे. आणि जीवदानी मंदिर ट्रस्ट, साईबाबा मंदिर ट्रस्ट, संजीवनी हॉस्पिटल आणि बरेचसे इतर ज्या काही संस्था आहेत त्यांच्या विद्यमाने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. या उपक्रमातून इथे जे गरजू डायलिसिसचे पेशंट आहेत त्यांना खूप सेवा, चांगली सेवा देणारे जीवदानी मंदिर ट्रस्ट आरोग्यासाठी काम करते, जीवदानी मंदिर ट्रस्ट शाळेसाठी काम करते, निसर्गासाठी काम करते आणि त्यातलाच हा उपक्रम जीवदानी देवीच्या कृपेने होतोय. आणि आम्हाला माहिती आहे की या विरार पूर्व भागातील नागरिकांना याचा खूप चांगला उपयोग होईल. विरार पूर्व म्हणजे थेट वज्रेश्वरीपासून इकडे पेशंटनी नावं नोंदवलेली आहेत. त्यामुळे या भागात एक चांगली सेवा जीवदानी मंदिर ट्रस्ट देणार आहे.